नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या mission save the mother earth, धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्लाळनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो. आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आहेत आणि या प्लॉटसाठी आपली ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, ज्यात भूमिपॉवर असेल, क्रोम असेल, पोटॅश असेल आणि फवारणी पण केले ना सर?
हो ना.
फवारणी नाही, फक्त खत टाकलेले आहेत.
हा, खत टाक.
तर हे टाकल्यामुळं नेमकं काय ऊसामध्ये फरक आहे हे आज या सरांची मुलाखत घेणार आहेत. तर या सर. सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव नंदकिशोर शिवाजी नागणे, मुक्काम पोस्ट रांजणी देवाची, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
कट करा. जिल्हा सोलापूर आणि तुमचं गाव इंदापूरपासून अगदी जवळ आहे, हा ना?
जिल्हा सोलापूर. 10 किलोमीटर आहे. हां.
आपलं जे नदी आहे भीमा नदी, भीमा नदीला चिटकून एकदम आहे ना?
हां, भीमा नदीपासून ला चिटकूनच.
बरं.
हां.
तर सर यावर्षी पावसाचा काय तुमच्याकडे परिणाम?
पाऊस नाहीच म्हटलं तरी चालेल.
नाहीच म्हटलं तरी चालेल, बरोबर आहे.
कधी पाऊस नाही, पण पाणी आम्हाला विहीर स्वतःची असल्यामुळे भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही आणखीनपर्यंत तरी.
बरं बरं. तर तुम्ही हे जे आपले प्रोडक्ट वापरलेत, ठीक आहे, काय काय वापरले सांगा जरा.
हां. पोटॅश आणि तुमचं
हां.
त्यांना भूमी पॉवर दिलं, पोटॅश दिलं, क्रोम दिले आणि रूट गार्ड दिले.
क्रोम, पोटॅश,
बरं.
बेसल
रूट गार्ड हे चार
बेसल डोससोबत टाकलं तुम्ही.
खताबरोबर त्यांच्या.
बेसल डोस सोबत 2 वेळा टाकलेत. म्हणजे पहिल्या पूर्व
पहा, पहिली भरणी. हा,
पहिल्या भरणीच्या टायमाला.
पहिल्या भरणीच्या एकदा एक वेळेस वापरलं आणि नंतर
हा, आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या भरणीच्या वेळेस हा बांधायच्या टायमाला.
वापरलं. मग याच्यामध्ये तुम्ही रासायनिकमध्ये याच्यामध्ये किती हे घेतलं होतं, रासायनिक किती घेतला होता?
रासायनिक फक्त युरिया 3 पोती घेतला होता, बाकी काही घेतला नव्हता.
दुसरं काहीच घेतलं दुसऱ्या भरणीला
नाही काय, त्यावेळेस पण तसंच केलं होतं.
तहच केलं होतं, दुसरं काहीच घेतलं नव्हतं.
हो. हां.
म्हणजे तुम्ही फक्त एक लय झालं 10-15-20%च्या आसपास वापरले रासायनिक खतं, बाकी सगळे आपलेच खतं वापरले.
हो हो हो.
बरं सर, हे वापरल्यामुळे तुम्हाला ऊसामध्ये काय फरक वाटतो?
पहिल्यांदा वापरले त्यावेळेस माझ्या ऊसाला फुटवा कमी होता. लागण केल्यानंतर जानेवारी महिन्यातली लागण आहे माझी तशी. फुटवा कमी वाटत होता, मग आमच्या मित्रांना फोन केला, डिवरे साहेबांना, म्हणलं
देवरे साहेब नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
असं असं आहे, काय करावं लागेल?
बरं.
तर म्हणले माझ्यापाशी आहे भूमी पॉवर म्हणून आहे आणि 1-2 खतं आहेत नवीन आलेली,
भूमी पॉवर नव्हती.
बर
ते तुम्ही वापरून एकदा ट्राय करून बघा.
बर
ट्राय केला, मला रिझल्ट आला. माझा 2.5 एकराचा ऊस आहे, 2.5 एकर ऊस आहे, विहीर बागायत आहे.
बर बर.
व्यवस्थित म्हणजे फुटवा झाला ऊसाचा आणि जे लोक बघून जातात.
जरा काढा ही. म्हणजे फुटवा वगैरे चांगला आहे. कुठे जर पाहिलं आपण आता ऊस पूर्ण हे झालेला आहे, वाढलेला आहे नाही का?
हां हां.
किती फूट हाईट असेल ऊसाची साधारणतः?
15
हां, 10-12 फुटाचे, 12, 12-13 फुटाचे.
15 फुटाच्या आसपास आहे.
15च्या पुढं आहे सर, है ना?
हा, 15च्या पुढं आहे. आत तरी पाऊस नाही यंदा. पाऊस जर चांगला झाला असता तर ह्याच्या आणखीन
दीडपट येतं.
दीडपट तरी ऊस आता आहे त्याच्यात आणखीन अर्धा पट तरी वाढला असता, म्हणजे दीडपट जवळजवळ 30-35 कांडीला गेला.
बरं, तुम्ही ऊस शेती किती दिवसापासून करताय?
मी 4 वर्ष झाली शेती करतोय.
4 वर्षापासून ऊस शेती करताय.
हां
मग 4 वर्ष तुम्ही ऊसाचं उत्पादन घेतले, ज्या काय आज आपल्या ऊसाचे कांडे आहेत समजा किंवा जाडी आहे, हे अशी कधी होती का?
हां. नाही, याच्या अगोदर नव्हती अशी.
बरं, म्हणजे हे प्रोडक्ट वापरल्यावर अशी कांड्याची जाडी आलेली आहे.
हो. हां.
एक दाखवा जरा, मोजून दाखवा कांड्यात बुडापासून किती आहे जरा.
खाली हां दोन आहेत तिथं, तुम्ही झाले तिथं दोन आल्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21 कांडे आहे.
हां,
21, 22 इथं आहे.
21-22 कांडे आहेत. आणि कुठलेही जर कांडे आपण विचार केला, कुठलेही कांडे नाही का, कुठलीही घ्या कांडी ऊसाची, अतिशय चांगली वाढ चालू आहे.
हां,
आणि जाडी कशी आहे?
जाडी एकदम चांगली आहे, बघा ना तुम्हीच.
आणि विशेष म्हणजे
जाडी चांगली आहे. आणि पेऱ्यामधलं जे अंतर आहे दोन्ही पेऱ्यामधलं, बरोबर आहे, ते जास्त आहे.
ते जास्त आहे. हां
महत्त्वाचं म्हणजे काय होते माहिती आहे का, जर रासायनिक खतांचा वापर अति झाला तर काय होते, ज्यावेळेस डोस भेटला आहे त्यावेळेस कांडी मोठी असते आणि त्यानंतर कांडी लहान असते, बरोबर आहे.
हां हां हां
आणि दुसरी गोष्ट काय होते तर ऊसाला डोळे फुटतात अति जर डोस झाला, बरोबर.
हां
असं व्हायला नाही इकडं आज इंदापूर भागामध्ये, इकडं टेंभुर्णी भागामध्ये हा प्रॉब्लेम चालू आहे सध्या आमचं, कारण कामामध्ये आम्ही पाहतो तसं.
हां, आहे, चालूच आहे.
तर तुम्ही समाधानी आहेत का हे प्रोडक्ट वापरून?
हो, समाधान आहे. हो.
आता ह्या ऊसाला किती महिने झाले?
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, 10 महिने झाले.
10, म्हणजे 10वा महिना सुरू आहे ऊसाला आहे ना लागवड करून.
हां, हो, नवीन लागवड.
नवीन लागवड आहे ना? बरं, तर तुम्ही समाधानी आहेत? तुम्हाला प्रोडक्ट आपल्या डिवरे साहेबांनी दिले.
हो.
डिवरे साहेब काय बोलताल तुम्ही या रिझल्टविषयी?
आता हे मित्र होते, ह्यांनी असं त्यांची ऊसाची शेती होती, म्हणजे की आवरेज पडत नाही काय नाही, म्हणजे आता ह्या वर्षी तर पावसाचा असं असं तसं आहे, मग काय करता येईल आपल्याला ह्याच्यातून देता येईल का ऑर्गॅनिकमध्ये, सेंद्रियमध्ये? तर म्हणलं भूमी पॉवर आणि प्रोम पोटॅश देऊन बघा, ऊसाची ग्रोथ पण चांगली होईल आणि वजनात पण ऊस भरेल म्हणलं, जरी पावसाचा शॉर्टेज असेल तरी.
बरं, बरोबर आहे. तर सर इथं आजूबाजूला पण ऊस असेलच ना रासायनिकचं तुमच्यासोबतची लागवड, त्या दोन्हीमध्ये काय तफावत आहे?
हो, आहे की. आहे. नाही, एवढं काय एक्झॅक्ट बघितलं नाही, पण बरेच जे जे लोक येतात आमच्या इथं जाता येता, ते सांगतात ऊस तुमचा एकदम चांगला आलाय.
हां हां, तरी तुम्ही फवारणी वगैरे केलेली नाही आहे है ना?
फवारणी केलेली नाही, म्हणजे उशिरा उशिरा आम्ही ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली.
फवारणी केली असते निश्चित आणखीन फरक पडला असता. हां हां, ट्रीटमेंट उशिरा सुरू झाली, बरोबर आहे.
जर फवारणी केली असती तर मग आणखीन फरक पडला असता.
आणखीन वाढ झाली असते, बरोबर आहे.
हां,
तरी पण हिरवळपणा जे आहे तर आणखीन आहे ऊसाचा चांगला आहे की नाही?
हे चांगलं. हां हां हां.
तर तुम्ही समाधानी आहेत की
हो, समाधान आहे. थोडा पाण्याला पण थोडा लाईटमुळं थोडा हे झाला होता, नाहीतर आणखीन तुम्हाला पहिल्यांदाच दिसला.
म्हणजे पाण्याला सोयाला गॅप पडलेला आहे?
हा, थोडा गॅप पडलेला होता, म्हणजे लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं.
हां, ठीक आहे, बरोबर आहे. तर जे रासायनिक खतावरती 100% अवलंबून असलेले आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां, रासायनिक थोडंच वापरावं आणि सेंद्रियकडे वळलं पाहिजे.
वळलं पाहिजे, कारण जमिनीचा आहे ना.
हां, आता जी ह्या जमिनीत 10 वर्षापूर्वी मी एकरी 95 टन ॲव्हरेज काढलेला आहे.
बरं.
आता ते ॲव्हरेज मिळत नाही.
मिळत नाही. काय मिळत नाही? तर जमिनीचे कस कमी झाला, सेंद्रिय कर्ब कमी झाला, त्यामुळे जमिनीची उत्पादक क्षमता कमी झाली आणि खर्च वाढला.
जमिनीचा कस कमी झालेला आहे. हा. हा. आणि 10 वर्ष जर रासायनिक वापरत राहिला आणखीन 10-12 वर्षे, 15 वर्षे, तर नापीक होण्याची शक्यता दाट आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
तर शेतकरी बांधवांना हळूहळू सेंद्रियकडे वळायला लागलेलं आहे.
म्हणून तुम्ही आता हळूहळू सेंद्रियकडे सुरुवात केली आहे की नाही? म्हणजे तुमचे जे आसपासचे शेतकरी आहेत त्यांनी हळूहळू सेंद्रिय रासायनिक थोडंसं कमी करून सेंद्रिय वापरायला पाहिजे आणि आपलं उत्पादन वाढवायला पाहिजे, जमीन आपली वाचवली पाहिजे. कारण जमीन आपली माती जर वाचली तरच आपण उत्पादन घेऊ शकणार आहे आणि आपण शेतकरी या ठिकाणी हे होणार आहे, बरोबर आहे की समृद्ध समृद्ध होणार आहे.
हा. हो. हो. हो.
तर धन्यवाद सर, आपण ग्रीन प्लॅनेटच्या अभियानामध्ये सहभागी झालात. आणि या ठिकाणी बरं खर्च किती तफावत जर केलं सर रासायनिकचा आणि आपला खर्च म्हणजे काय तुम्हाला फरक वाटला?
खर्चात
ह्याला दोन डोस द्यायला
म्हणजे आपला खर्च
दोन डोस
किती खर्च लागला
कमी आहे का
द्यायला
असेल
वाढला?
गेले तर माझं दोन डोसला 18,000 रुपये गेले.
दोन डोसला रासायनिकचा आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? तुमच्याकडे रासायनिकचा एक डोस कितीचं करतात?
नाही, हिशोब हिशोब नाही काढला तसं.
हां,
पण आमच्या इथे एकरी 20 पोती टाका म्हणते, कोण 40 पोती टाका म्हणते.
मग जर 20 पोते समजा आपण जर कॅल्क्युलेशन केलं साधारणतः 10-12 हजाराचा खर्च एक डोस, हां, 10-12च्या पुढंच, म्हणजे 12 दोन्ही,
ते मिक्स जास्तच येतो. हा. पोटॅश घ्यायचं म्हणलं तर 2,000च्या आसपास बॅग आहे.
बरोबर आहे,
DAP घ्यायचं म्हणलं तरी तेवढ्याच आसपास जाते.
बरोबर आहे.
युरियाची पोती घ्यायचं म्हणलं तर तेवढंच. परत 24-24 कोण म्हणतं 24 वापरा.
म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज दोन डोस जर करायचे म्हटलं एक एकरचा तर 30,000च्या आसपास खर्च गेला असता,
30-35 हजाराच्या आसपास 100% खर्च गेला असता.
गेला असता. आणि आपला किती झाला आता ॲक्च्युली?
माझा रासायनिक पकडून 12 21,000 रुपये झाला रासायनिक पकडून ना.
20,000 रुपये, म्हणजे
हा, 21,000 रुपये.
पण 2.5 एकर आहे की 2 एकर आहे?
21 समजा
2.5 एकराला.
2.5 एकरला 20,000 खर्च झाला आहे, म्हणजे एकरी 10,000 खर्च
हा.
10,000 रुपये.
हा.
है ना, 10पेक्षा पण कमीच.
हा.
म्हणजे रासायनिकच्या तुलनेचा खर्च केला आपण कॅल्क्युलेशन तर खर्च आपला कमी झाला आहे.
कमी झाला.
आणि या ठिकाणी आपलं या ऊस जर पाहिला तर ॲव्हरेज या ठिकाणी 100% यावर्षी वाढून भेटणार आहे आपल्याला, बरोबर आहे ना?
हा. हा.
धन्यवाद सर, आपण ग्रीन प्लॅनेटच्या अभियानामध्ये सहभागी झालात आणि या ठिकाणी रासायनिक सोबत सेंद्रिय शेतीला सुरुवात करून आपलं उत्पादन आपण वाढवतात. Thank you.